नमस्कार. नवापूर तालुक्यात पूरस्थिती, भुसावळ सुरत रेल्वे सेवा ठप्प. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यासह चिंचपाडा परिसरात जोरदार पर्जन्यवृष्टी झाल्याने सुरत भुसावळ रेल्वे मार्गावर कोळदे ते चिंचपाडा दरम्यान पाणी साचले. रेल्वे मार्गावर मातीचा भराव वाहून आल्याने चिंचपाडा रेल्वे स्थानकाजवळ मालवाहू रेल्वे रुळावरून मातीमध्ये रुतली आहे. चिंचपाडा रेल्वे स्थानकाजवळ महामार्गाच्या उड्डाणपुलाखाली रेल्वे मार्गाला संरक्षण भिंत नसल्यामुळे पावसाचे पाणी मोठ्या प्रमाणात वाहून आले. पाण्याबरोबर मातीचा ढिगारा देखील वाहून आला. त्यामुळे रेल्वे रुळावर पाणी आणि माती मोठ्या प्रमाणात साचली. रेल्वे रूळ मातीखाली गेल्याने मालगाडी रेल्वे रुळावर अडकली. त्यामुळे सुरत भुसावळ मार्गावरील रेल्वे सेवा विस्कळीत झाली आहे. सुरतहून भुसावळकडे जाणारी वाहतूक सकाळी बंद करण्यात आली होती. गुरुवारी रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे सुरत भुसावळ रेल्वे सेवा विस्कळीत झाली आहे. पश्चिम रेल्वे विभागाचा नागपूर सुरत रेल्वे मार्ग पाण्याखाली गेल्याने त्याचा वाहतुकीवर परिणाम झाला आहे. नवापूर उपजिल्हा रुग्णालयात देखील पाणी शिरल्याने रुग्णांचे हाल झालेत. नवापूर तालुक्यातील रायपूर, नेसू, सरफणी इत्यादी नदींना पूर आला आहे. धायटा परिसरातील मुसळधार पावसामुळे अनेक रस्ते पाण्याखाली गेले आहेत. खांडबारा डोगेगाव रस्त्यावरील पूल पाण्याखाली गेल्याने वाहतूक ठप्प झाली आहे. आपण बघू शकतो, रेल्वे मार्गावरती रेल्वे कर्मचारी रेल्वेला रस्ता दाखवताना या ठिकाणी पाण्यातून भर पावसात रेल्वेच्या समोर चालून रेल्वेला मार्गस्थ करण्याचा प्रयत्न रेल्वे कर्मचारी करताना दिसत आहे. म्हणजेच नवापूर तालुक्यात सध्या पूरस्थिती निर्माण झाली असून सर्वत्र पाणीच पाणी झाल्याचे चित्र पाहावयास मिळते. K ten news network, Nandurbar.